राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शेतकऱ्यांची आलेली शेतमालाची आवक उतरून घेण्यासाठी लागणारी आवक वाराई हमालीचा दर वाढवण्यासाठी नेप्ती उपबाजार समितीमधील माथाडी कामगारांनी रात्री बारा वाजेपासून काम बंद आंदोलन केलं. मात्र माजी सभापती भानुदास कोतकर यांनी मध्यस्थी करत बाजार समितीला पाच दिवसांची मुदत वाढवून घेतली आहे. त्यामुळं माथाडी कामगारांनी आंदोलन मागे घेतल्यानं कांदा लिलाव सुरळीत पार पडले. बाजार समितीत शेतकऱ्यांचा शेतमाल उतरून घेण्यासाठी माथाडी कामगार असतात. त्यांना कामगार आयुक्तांनी तीन रुपये दरानं आवक वाराई देण्याचे आदेश काढलेत. मात्र बाजार समितीतील व्यापाऱ्यांकडून त्याची अंमलबजावणी होत नव्हती. नगर बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारात एक रुपये दरानंच आवक वाराई व्यापाऱ्यांकडून दिली जात होती. याबाबत नगर बाजार समितीमधील माथाडी कामगारांनी व्यापाऱ्यांकडे पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला. मात्र या मागणीकडे व्यापाऱ्यांकडून दुर्लक्ष झालं. शेवटी बुधवारी रात्री बारानंतर माथाडी कामगारांनी काम बंद आंदोलन सुरू केलं. त्यामुळे नेप्ती उपबाजार समितीमध्ये होणारे कांदा लिलाव वेळेत सुरू होऊ शकले नाहीत. कामगार आवक वाराई तीन रुपये करण्यावर ठाम राहिले. त्यामुळे कांदा आवक आणि जावक करणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या.
गेल्या वीस वर्षापासून आवक वाराई आम्हाला भेटावी, जी वीस वर्षापासून एकच रुपये आम्हाला भेटती, लिवीस आहे ती पण. तर आमची मागणी चार रुपयाची मागणी होती. आम्ही माथाडी बोर्डाचे चेअरमन भिसले साहेब यांच्याकडे ही मागणी केली होती. त्याच्यात व्यापारी पण आपल्या संघ बसले होते, मार्केट कमिटीचे प्रतिनिधी होते. त्याच्यात हमाल प्रतिनिधी आणि व्यापारी प्रतिनिधीमध्ये तोडगा न निघाल्यामुळं त्याचे अधिकार आपण सर्व माथाडी बोर्डाचे चेअरमन श्री भिसले साहेब यांना दिले होते. आणि भिसले साहेबांनी आता एक तारखेपासून, मागची आपली कोणती जून होती ना आता मागची एक जुलैपासून एक जुलैपासून तीन रुपये आवक वारायचं आदेश काढले होते की ही सर्व मार्केट कमिटीला जे घटक आहेत याचे त्यांना काढली होती. तर त्याच्यानंतर त्याला काही विरोध झाला. पाच तारखेला परत आमची मार्केट माथाडी बोर्डामध्ये मिटिंग झाली. तेव्हा व्यापारी प्रतिनिधी, हमाल पंचायत प्रतिनिधी आणि जिल्ह्यातील मार्केट कमिटीचे बरेचसे जे कांदा मार्केटला काम करतात सचिव उपस्थित होते. त्या टायमाला त्यांनी आम्हाला पंधरा दिवसाची व्यापाऱ्यांनी मुदत केली की आपण कुठेतरी मार्ग काढून विषय काढू. आता हे बैठका जेव्हा चालू होत्या तेव्हा व्यापाऱ्यांनी सुद्धा शेतकऱ्यांना सांगणं गरजेचं होतं. जे आमचा संवाद चालू होता त्यांच्याशी, आज शेतकऱ्यांना माहिती नसल्यामुळे त्यांची आज त्यांनी गाड्या आणल्या, ही आमची चुकी नाहीये, त्यांनी तुम्हाला सांगायला पाहिजे होतं. कारण आम्ही पत्रव्यवहार केले, सगळ्यांना सांगितलं, व्हॉट्सअपला हमालाच्या ग्रुपला सांगितलं, तुमची व्यापाऱ्यांची हमालांची रोज चर्चा होती काय होणार आहे. आम्ही एकवीस तारखेची डेडलाईन दिली होती. पण आदरणीय मार्केट कमिटीचे माजी सभापती भानुदाजी कोतकर साहेब इथं आले, मार्केट कमिटीचे सर्व सभापती त्यांचे सहकारी सर्व आले. सगळ्यांनी आम्हाला विनंती केली की उद्या पोळा सण वगैरे आहे आणि शेतकऱ्यांची अडवणूक झाली नाही पाहिजे आणि बंदची भूमिका हमाल पंचायतची कधीच नव्हती. आम्हाला हे नऊ वर्षानंतर नाविलाज आम्हाला भेटलं नाही म्हणून आमच्या पोटासाठी आम्ही इथं हक्कासाठी बसलो होतो. आणि आज आम्ही शेतकऱ्यांशी चर्चा केली, जे टेम्पो आले आम्हाला वारायला येतात त्यांच्या सुद्धा त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा झाली, त्यांची आम्हाला विरोध नाहीये. ते आता सुद्धा भाऊंना सुद्धा सांगितलं आमचा यांना द्यायला विरोध नाहीये. त्यांच्या काही मागण्या होत्या ते त्यांनी त्यांच्यापाशी सांगितल्या, जिथं त्यांचे काही विषय होते, त्यांच्या अडचणी होत्या त्या त्यांनी सांगितल्या. आणि आमचं घामाचे पैसे होते आम्ही मागितले, काही जणांनी आम्हाला विरोध केला. मग आम्ही म्हणलो जर आमची चुकीची मागणी असेल, जर ही प्रक्रिया आम्ही कामाची करतो, जर चुकीची मागणी असेल आमची तर आम्ही आत्ता बंद काम बंद करतो. मग त्याला ते म्हणले नाही तुमचं काम करता कष्टाचे घामाचे पैसे त्याला, आणि सर्वजण देणारे तयार आहेत आणि घेणारे तयार आहेत. मग हे भिजत घोंगडं कुठं अडकलं हे शोधण्याचं काम आहे. पण आदरणीय भाऊंच्या मध्यस्थीनी आपण पाच दिवसाचा परत आला म्हणजे थांबू, पाच दिवसानंतर जर आमचा प्रश्न परत, पण आम्हाला खात्री आहे की भाऊ शंभर टक्के पर्याय काढतील आणि आम्हाला सर्व कामगारांना तीन रुपये आवक वाढ मिळेल ही आम्हाला शंभर टक्के शक्यता आहे. त्याच्यामुळे आम्ही भाऊंच्या शब्दाला मान देऊन आज काम पूर्व शेतकऱ्यांच्या हिताखातीर आम्ही सुरू केलेलं आहे. आज आम्हाला तीन रुपयाच्या जागी मार्केट कमिटीने भाऊंनी सांगितले की तुम्ही आज दोन रुपये जरी घेतली तरी हरकत नाही, पण आम्ही घेणार नाही. आम्ही जी पूर्व पूर्व एक रुपये होती, कारण एकदा दोन रुपये गेली की ती हे झाली की आम्हाला परत बोलायला संधी राहणार नाही. त्याच्यामुळे आम्ही सर्व कामगारांना सांगितलं की जी चालू आहे आमची एक रुपया आणि रास्त मागणी आमची वीस वर्षाची, तुम्हाला सांगतो वीस वर्षापासून वाढ नाही. पुण्याला सहा रुपये सात पैसे, सोलापूरला चार रुपये, म्हणजे आमची पोटाची मागणी आहे. आणि ही मागणी पाच दिवसानंतर भाऊ पूर्ण करतील अशी आम्हाला शाश्वती आहे. त्याच्यामुळे आम्ही आज जे बंद नाहीच मानणार. आज तीन रुपये दिले असते तर आम्ही चालूच करणार होतो, बंद मानताच येणार नाही याला. पण पाच दिवसांनी जर आमचा प्रश्न निकाली लागला नाही तर सर्व त्याच्यात शेतकरी बांधवांनी, टेम्पो बांधवांनी सुद्धा आमच्या या कष्टाच्या कामगारांचा हिताचा विचार करून निर्णय घ्यावा आणि व्यापाऱ्यांनी सुद्धा घ्यावा, ही सर्वांना नम्र विनंती.
यावेळी बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोठे, उपसभापती रभाजी सुळ, सचिव अभय भिसे, संचालक निलेश सातपुते, सचिन सातपुते, संजय गिरवले, हरिभाऊ कर्डिले, राजू आंबेकर, गोविंद सांगळे तसेच हमाल माथाडी संघटनेचे पदाधिकारी, व्यापारी संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.